Sinnar मधल्या कोमलवाडी गावातला एक तरुण गेल्या अनेक वर्षांपासून परिस्थितीशी झुंज देत होता.
घरची परिस्थिती ही एकदम हलाखीचीच परिस्थिती होती पहिले. मग त्याच्यानंतरून आई आजारी पडल्या माझ्या. आई आजारी पडल्या, त्यांना खूप खर्च आला. म्हणजे 6 ते 7 महिने म्हणजे जेवढं मी इन्कम कमवलेलं होतं ते त्याच्यामध्ये चाललं गेलं. 6-7 महिन्यानंतरून त्यांचं निधन झालं. लगेच वडील पण आजारी पडले माझे, म्हणजे त्यांना हृदयविकाराचा झटका बसला.
दुर्दैवाने आईवडिलांचं छत्र हरवलं आणि राहुल भाऊंच्या आयुष्यात आली ती घोर निराशा.
काम करण्याची इच्छाशक्ती सुगट उरली नव्हती, कारण नव्हतंच ना कोणी आपल्या मागे.
मग उदरनिर्वाहासाठी राहुल शेतीत उतरले, पण तिथेही पदरी निराशाच पडली.
खर्च जास्त प्रमाणात व्हायचा आणि इन्कम कमी व्हायचं. माझ्या मिसेसचे पण सोने जे होतं ते पण गहाण ठेवलं, डायरेक्ट विकल्या गेलं काही. त्या कठीण परिस्थितीतून असं वाटत होतं की मी निघू शकत नाही.
पण अशातच त्यांची भेट झाली त्यांचा एक बालपणीचा मित्र युवराज पगार याच्याशी.
10 वर्षापूर्वीचा तो माझा मित्र, मी आज त्याच्या ह्या हालतमध्ये त्याला बघितलं. मला वाटलं याला आपण कुठंतरी तळातून वरती काढलं पाहिजे.
त्यांनी मला सांगितलं की एक प्रशिक्षण आहे म्हणे, आपलं पाणी फाउंडेशनचं प्रशिक्षण आहे राळेगण सिद्धीला, तू तिथं जाशील का?
राहुल फार्मर कपच्या ट्रेनिंगला गेले आणि हा त्यांच्या आयुष्याचा अत्यंत महत्त्वाचा टर्निंग पॉईंट ठरला.
तिथं लक्षात आलं माझ्या की आपण जी शेती करीत होतो ती शेती एकदम साफ चुकीची होती, म्हणजे डायरेक्टली 100% चुकीची होती. मग लॉस का नाही जाणार मी? इतका मोकळा आणि सुटसुटीत मार्ग दिसला होता मला तिथं.
गावी परतून मोठ्या उत्साहाने राहुल शेतकरी गटात सहभागी झाले. पण पुढे एक अडचण होती. गटाने व्यावसायिक दृष्टिकोनातून यंदा शेतीसाठी Tomato हे पीक निवडलं होतं आणि यासाठी लागणारं भांडवल राहुल यांच्याकडे नव्हतं.
त्यांनी Tomato म्हटल्याबरोबर माझ्या अंगातली परत शक्ती कमी होऊन गेली. म्हटलं Tomato यांनी निवडलं, जर हे Tomato आपण घेतलं तर एवढा खर्च पेलावणार नाही आपल्याला.
पण गटातील कुठल्याही सदस्याला मागे पडू देईल तो गट कसला.
मग कोणी रोपासाठी मदत केली असेल, कोण म्हणे सुतळी घेऊन देतो, त्यानंतर कोणी तारीचं सहकार्य केलं, कोणी बांबू घेऊन दिली.
पाहता पाहता गटाच्या मदतीने राहुल यांचं टोमॅटोचं शेत उभं राहिलं.
अक्षरशः म्हणजे जीवाला इतका आनंद वाटला का कुठंतरी देवच माझ्यासाठी आले.
आज राहुल आपल्या शेतातून टोमॅटोचं बंपर उत्पादन घेत आहेत. खिशात पैसाही खुळखुळू लागलाय.
मार्केटमध्ये आपलं प्रोडक्शन गेलं आणि जेव्हा विकल्या गेलं त्याचे पैसे आलेत ना, त्यावेळेस मनाला थोडी शांतता लागली मला. गटाचे आपल्याला जे सदस्य त्यांचे जवळपास 70 ते 80 हजार रुपये झाले होते आपल्यावरती, ते सर्वांचे फिरवून आज माझ्याकडे कमीत कमी 50 ते 60 हजार रुपये शिल्लक आहेत.
वैयक्तिक तो पण समाधानी झाला आणि संपूर्ण गटाला पण एक विशिष्ट प्रकारचं म्हणजे एक वेगळाच एक आनंद तयार झाला.
निराशेच्या खोल गर्तेतून बाहेर पडत समृद्धीच्या उंच आकाशात भरारी घेण्याचं बळ आज गटाच्या आधारामुळे राहुल भाऊंमध्ये आलंय.
अक्षरशः माझी निराशा मनामधून डायरेक्ट लांब इतकी दूर पळून गेली का ती माझे मेहनत आणि आमची गट बघून ती निराशा आमच्या जवळ येईल असं वाटत नाही. आम्हाला घाबरूनच लांब पळून गेली.